सर्वांना नमस्कार. मित्र हो, साबुदाणा साबुदाणा म्हटलं की सर्वांचा आवडता पदार्थ, खायला आवडतो, तो पचायला हलका असतो आणि टेस्टी, त्याचे वेगवेगळे आयटम्स जे बनवतात त्यामुळं तो सर्रास सगळीकडे वापरला जातो. तर याचे न्यूट्रिशनल घटक, पोषक तत्व याच्यामध्ये कोणते असतात, याचे नुसते फायदेच नाही तर त्याचे काही गंभीर तोटेसुद्धा आहेत, याच्यामुळं काही गंभीर होणारं नुकसानसुद्धा आहे. ते कोणतं आहे ते आज आपण पाहूया. आता साबुदाणा म्हटलं की याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू जी असते, समजा आपण एक शंभर ग्राम साबुदाणा घेतला तर त्याच्यामध्ये तीनशे अठ्ठ्याऐंशी किलो कॅलरीज एवढी कॅलरी असते. म्हणजे ज्या व्यक्तींना कॅलरीज कमी करायच्यात, वजन कमी करायचं आहे, त्यांचं तर वजन कमी व्हायचा प्रश्नच येणार नाही. म्हणजे लठ्ठ व्यक्तीकरता व्यक्तीकरता किंवा जाड व्यक्तीकरता साबुदाणा हा चांगला नाही, एक गोष्ट. दुसरं, याच्यामध्ये शुगर म्हणजे कार्बोहायड्रेट जे असतं, शंभर ग्राममध्ये अठ्ठ्याऐंशी ग्राम हे कार्बोहायड्रेट असतात. पहा, याच्यामध्ये चांगले घटक जे दुसरे पाहिजे, प्रोटीन्स हे एकदम कमी असतात, झिरो पॉईंट एकोणीस ग्राम एवढे प्रोटीन्स कमी असतात. तसंच याच्यामध्ये थोडंसं चांगला घटक म्हणजे पोटॅशियम असतं, कॅल्शियम असतं, मॅग्नेशियम असतं आणि आयर्न पण असतं. याच्यामुळं काय होतं, आयर्नमुळं थोडं रक्त वाढायला पण मदत होते. पोटॅशियम असल्यामुळं हे हृदयासाठी थोडंसं चांगलं आहे, हृदयाचं प्रोटेक्शन करायला याचा फायदा होऊ शकतो. तसंच मॅग्नेशियम हे जे घटक आहेत हे पण शरीरासाठी, हाडांसाठी चांगले असतात, कॅल्शियम वगैरे, तर हा पण फायदा याचा होऊ शकतो. परंतु याच्यात सगळ्यात जे दुर्गुण आहे किंवा याचा जो दुष्परिणाम होतो की हे अल्ट्रा प्रोसेस्ड स्टार्च आहे. याला काय म्हणतो आपण, एकदम हे शुगर याच्यानं खूप वाढते खाल्ल्याबरोबर. आपण ह्याला काय म्हणतो की ग्लायसेमिक इंडेक्स. ज्या अन्नपदार्थाचा, ज्या अन्नघटकांचा आपण खाल्ल्याबरोबर रक्तातली साखर जितकी जास्त वाढते, त्या लगेचच वाढते, त्याला त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स म्हणत असतात. तर साबुदाण्याचा हा ग्लायसेमिक इंडेक्स खूप जास्त आहे. म्हणजे तुम्ही खाल्ल्याबरोबर शरीरामधील साखर एवढी जास्त वाढते, म्हणजे डायबिटीसच्या रुग्णांसाठी सुद्धा हा अजिबात चांगला नाही. किंवा ज्याला साखर कंट्रोल करायची आहे शरीरातली, आणि साखर कंट्रोल करणं हे प्रत्येकासाठी अत्यंत आवश्यक असतं. आपण आहारामध्ये फक्त तीनच घटक सांगतो की ज्याला जास्त तुम्ही कंट्रोल करा, ते एक म्हणजे मीठ किंवा मिठाचे पदार्थ जे असतात, जे प्रोसेस्ड असतात, साठवलेले असतात, डबाबंद, पाकीटबंद, त्यात मीठ वापरलेलं असतं. तेल दुसरा घटक, तेल पण त्यात वापरलेलं असतं.
तर असे घटक कमीत कमी वापरले पाहिजे, म्हणजे मीठ, तेल आणि तिसरं आहे साखर किंवा गोड पदार्थ. हे तीन घटक प्रत्येकानं आपल्या आहारामध्ये खूप कमी वापरले पाहिजेत. मीठ, तेल, तेलकट पदार्थ आणि साखर किंवा गोड पदार्थ. तर साबुदाण्यामध्ये हे साखरेचं प्रमाण खूप जास्त आहे, ग्लायसेमिक इंडेक्स याचा खूप जास्त आहे, त्यामुळे साबुदाणा खाल्ल्याबरोबर त्या व्यक्तीला फ्रेश वाटतं. जर समजा तुम्ही उपाशी असाल किंवा आपण काय करतो, पेशंटला, रुग्णाला, तो आजारातून एखाद्या बाहेर येतोय तर त्यावेळेला कसं त्याला कॅलरीजची गरज असते, त्याला लगेचच फ्रेश वाटलं पाहिजे, अंगातली शुगर थोडीशी चांगल्या प्रकारे त्याला एनर्जी देण्याकरता वापरली पाहिजे आणि ते पचायला पण हलका असतो, म्हणून आपण त्यावेळेला देतो किंवा उपवासाला साबुदाणा वापरतात, परंतु कसा कमी खाल्ला पाहिजे. असा कधीतरी आणि कमी एकदम प्रमाणामध्ये साबुदाणा जर वापरला तर तो चांगला आहे, परंतु जास्त प्रमाणात उपवास आहे म्हणून कितीही साबुदाणा चालू शकतो असं अजिबात होऊ शकत नाही. त्यानं साखर खूप वाढू शकते शरीरातली, आणि साखर शरीरातली वाढणं हे कोणत्याही व्यक्तीसाठी, त्याच्या मेंदूसाठी तर सगळ्यात वाईट आहे आणि सगळ्या अवयवाकरता, सगळ्या संस्थाकरता सुद्धा हे अत्यंत वाईट आहे. म्हणून साखर शरीरातली वाढवणारे घटक किंवा ज्या अन्नपदार्थांचा ग्लायसेमिक इंडेक्स हा जास्त आहे ते पदार्थ नाही वापरले पाहिजेत किंवा कमीत कमी वापरले पाहिजेत. म्हणून याच्यातलं जे आहे स्टार्च, हे शुगरमध्ये जे कन्वर्ट होतं हे रिफाईंड स्टार्च असतं, म्हणून याचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असल्यामुळं हे आरोग्यासाठी घातक आहे. हा परिणाम आपल्याला टाळता आला पाहिजे. आणि मग हे टाळण्याकरता काय केलं पाहिजे की साबुदाण्याचे जे वेगवेगळे पदार्थ आहेत, साबुदाण्या साबुदाण्याच्या पापड्या असतील, खिचडी असेल किंवा साबुदाण्याची खीर असेल किंवा साबुदाण्याचे वडे असतील, हे जे घटक आहेत किंवा हे जे वेगवेगळे पदार्थ आहेत जे सर्रास वापरले जातात सगळीकडे, तर हे वापरण्यावर थोडंसं आपण कंट्रोल केलं पाहिजे, ते खाण्यावर कंट्रोल केलं पाहिजे. कारण साबुदाण्याचे आत्ता आपण पाहिलं की चांगले फायदे थोडे आहेत, परंतु जास्त प्रमाणात साबुदाणा खाल्ल्यानंतर त्याचे वाईट परिणाम खूप जास्त होतात. आणि हे वाईट परिणाम, कारण साबुदाणा करताना पापड्या म्हणलं की त्याला तळण्यामध्ये तेल जातं, खिचडी पुन्हा त्यात तेल जातं, म्हणजे तेलकटपणा पण जास्त जातो आणि साखर तर ऑलरेडी त्याच्यात भरगच्च आहे. म्हणजे दोन्ही घटक साखर आणि तेलकट हे दोन्ही सगळं त्याच्यामध्ये मिसळतं आणि त्यामुळे शरीरावर वाईट परिणाम जास्त होऊ शकतात. म्हणून सांगायचं तात्पर्य काय, तुम्ही म्हणाल की आता एवढं तुम्ही कॉम्प्लिकेटेड सांगताय दोन्ही चांगल्या बाजू आणि या बाजू, तर एकच तात्पर्य की साबुदाणा हा कधीतरी आणि खूप कमी प्रमाणामध्ये, अल्पोपहार ज्याला म्हणतात, अल्प प्रमाणात, खरंच तो अल्प आहे पाहिजे, अशा प्रमाणामध्ये तो कधीतरी वापरला पाहिजे तर तो शरीरासाठी चांगला आहे. अन्यथा जर जास्त प्रमाण केलं आणि वारंवार सतत खाण्यात वापरलं तर त्याचे दुष्परिणाम खूप होतात, ते सगळ्या बॉडीला त्याचा परिणाम देऊ शकतात. तर हे लक्षात घेऊया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया.
आत्ता आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि आजपर्यंत हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दुसरी एक विनंती की आपण हे सगळं जे आपण आरोग्यावरचं सांगत होतो हे सगळं गंभीर मॅटर, हे सगळं सिरियस मॅटर, पुन्हा पुन्हा वाटू लागलं की विरंगुळा पाहिजे, थोडं लोकांची करमणूक पाहिजे, काहीतरी आनंदानं हसायला मिळणार पाहिजे. यासाठी आपण दुसरं चॅनल सुरू केलेलं आहे, RJ Manoranjan, Ram Jawale मनोरंजन. हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचा आनंद घ्या, हसा आणि हसत राहा आणि इतरांना हसवत राहा. हे सगळं करूया आणि निरोगी राहून दीर्घायु, कारण आपले आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.